एकाच तरुणीवर दोन मित्रांचा जीव पडल्यानं एक मित्र दुसऱ्या मित्राच्या जीवावर उठलाय. एकाच ताटात जेवणाऱ्या दोन मित्र म्हणजेच रितेश आणि प्रथमेश या दोघांमध्ये वाद झाले. रितेशनं प्रथमेशची चाकूनं सपासप वार करून हत्या केली होती. मात्र पोलिसांनी बारा तासातच या संशयित आरोपी रितेश याला आणि त्याच्या मित्राच्या मुसक्या आवळल्यात.
आठ ऑक्टोबरला वाळूज येथील नारायण नगरात लांजी रोडवर बुधवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेनं वाळूज हादरून गेलं. पोलिसांनी बारा तासांच्या आतच संशयित रितेश आणि त्याच्या मित्राच्या मुसक्या आवळल्यात. त्यांच्या मागावर असलेल्या पोलिसांनी परभणी स्टेशनवर दोघांना झडप घातली आहे. प्रथमेश आणि रितेश लहानपासूनच जिवलग मित्र होते. एकाच शाळेत शिकले, एकाच ताटात जेवायचे. मात्र एकाच तरुणीवर दोघांचंही प्रेम जडलं आणि वाद निर्माण झाला. त्याग करायला कुणीच तयार नव्हतं, त्यामुळे धुसफूस वाढत गेली. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी रितेशनं आईला सोबत घेऊन प्रथमेशच्या घरी येत वाद घातला, भांडण केलं. त्यानंतर बुधवारी रात्री प्रथमेश जेवण करून घराबाहेर पडला असताना रितेश आणि त्याचा मित्र प्रदीप बाबासाहेब सुकासे, वय वर्ष एकोणीस, राहणार झेंडा मैदान, तालुका गंगापूर, दुचाकीवरून आले. काही वेळ बोलणं झाल्यानंतर अचानक रितेशनं प्रथमेशच्या बरगडीत धारदार चाकू खुपसला. प्रथमेश रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. आरडाओरडा झाल्यानं काही वेळातच कुटुंबियांनी धाव घेत त्याला नागरिकांच्या मदतीनं घाटी रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. हत्या केल्यानंतर रितेश आणि प्रदीप फरार झाले. वाळूज पोलिसांनी दोघांच्या शोधासाठी वेगवेगळी पथकं तैनात केली. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे दोघांचं लोकेशन वेळोवेळी मिळवले. रात्रभर माग काढून सकाळी आठ वाजता दोघांना परभणी रेल्वे स्टेशनवर ताब्यात घेतलं. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाणे करत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस उपायुक्त पंकज अतुलकर, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय सहाणे, पोलीस उपनिरीक्षक अजय शितोळे, रमेश राठोड, संदीप वाघ, नारायण बुट्टे, पोलीस अंमलदार विजय पिंपळे, सुधाकर पाटील, नितीन धुळे, संदीप धानेधर, शेख गफ्फार, श्रीकांत सपकाळ, स्नेहल कुमार गवळी, पोलीस मित्र अमन शेख, किशोर गाडेकर यांनी पार पडली. Sanjay Nikam, M C N news, Waluj.